नमस्कार मंडळी, Public Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आम्ही दररोज आपल्यासमोर राजकारणातील नवीन नवीन विषय मांडत आहोत. आजही आम्ही राजकारणातील एक झणझणीत विषय तुमच्यासमोर मांडणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर मग लगेचच करा, म्हणजे तुम्हाला राजकारणातील नवनवीन विषयाची माहिती लगेचच मिळेल. राज्यात विधानसभा निवडणुकीचा धुरळा ओसरत नाही तोच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चाहूल लागली. त्यामुळे सध्या संपूर्ण राज्यात जिल्हा पातळीपासून गाव पातळीपर्यंत राजकीय पक्षांची पक्ष बांधणी सुरू झाली. महायुतीत कोण कुठे लढणार, महाविकास आघाडीमध्ये कुठल्या जागा वाटपाचं समीकरण ठरणार यावर चर्चा रंगत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर संजय गायकवाड यांनी केलेलं एक वक्तव्य सध्या प्रचंड चर्चेत आहे. बुलढाणा जिल्ह्यात एका पत्रकार परिषदेत बोलताना संजय गायकवाड यांनी थेट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होणाऱ्या खर्चावर भाष्य केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार या निवडणुकांमध्ये एका उमेदवाराचा खर्च 1-1, 2-2, 3-3 कोटी रुपयांपर्यंत जातो. एवढंच नाही तर काही ठिकाणी तर 100 बोकडं एका व्यक्तीकडून दिली जातात, असा थेट उल्लेख त्यांनी केला आणि त्यांचं हे वक्तव्य आता चर्चेचा विषय ठरतं. संजय गायकवाड यांच्या वक्तव्यानुसार त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकाही होत आहे. मंडळी, आता या सगळ्या वादात खरी खळबळ उडण्याचं कारण म्हणजे 3 कोटी रुपये आणि 100 बोकडं या उल्लेखामुळे गदारोळ झाला. एका निवडणुकीसाठी इतका मोठा खर्च आणि बोकडा म्हणजे काय? प्रत्यक्षात ती काय लाचच आहे का, की मतदारांना फसवण्यासाठी वापरली जाणारी युक्ती, की कार्यकर्त्यांना दिली जाणारी आर्थिक मदत, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झाले. आता संजय गायकवाड यांनी केलेलं वक्तव्य काही साधं नाही, त्यामुळे त्यांच्यावर टीका तर होणारच ना. आता याच मुद्द्यावरून काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी संजय गायकवाडांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. ज्याला जशी सवय तशी वक्तव्य असा टोमणा मारत त्यांनी खोके आणि बोक्यांची आठवण करून दिली. बोके म्हणजे बोकड असं म्हणत त्यांनी गायकवाडांच्या बोलण्यातूनच त्यांची मानसिकता स्पष्ट होते असा आरोप केला. या सगळ्या प्रकरणात सर्वात मोठा प्रश्न असा उभा राहतो की जर एक नगरपालिका किंवा पंचायत समितीची निवडणूक जिंकण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्चावे लागत असतील तर त्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीकडून आपण काय अपेक्षा करायची? ते सुशासन देतील की पहिले त्यांचे पैसे वसूल करतील, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झाले. मंडळी, आता आम्ही तुमच्यासमोर हा विषय मांडला, पण यावर तुमचं मत काय? खरंच निवडणुकीत एवढा खर्च होतो का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.